ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बत्तीस टक्के गुण, पोरगा नापास झाला म्हणून आई बापाने केला जल्लोष. मुलाने परीक्षेत चांगले गुण मिळावेत अशी प्रत्येक आई बापाची इच्छा असते. कधी कधी मुलाला गुण कमी पडले म्हणून आई बाप ओरडतात, हात उगारतात. पण कर्नाटकमध्ये वेगळंच प्रकरण समोर आलं. मुलगा नापास झाला तरीही आई बापाने केक कापून जल्लोष साजरा करण्यात आला. मुलाचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आई बापाने असा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातंय. दोन दिवसाखाली कर्नाटक बोर्डाचा दहावीचा निकाल जाहीर झाला. कर्नाटकातील बागलकोट येथे दहावीच्या बोर्ड परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्याच्या घरी जल्लोषाचं वातावरण होतं. अभिषेक चोलाच गुड्डा याने दहावीच्या परीक्षेत फक्त बत्तीस टक्के गुण मिळाले होते. तो बसवेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी. त्याला बोर्डाच्या परीक्षेत सहाशे पैकी फक्त दोनशे गुण मिळाले. सर्व सहाच्या सहा विषयात नापास झाल्यामुळे मित्रांनी थट्टा उडवली, पण अभिषेकच्या आई बाबांनी मात्र त्याला समजून घेतलं आणि प्रेरणादायी पाऊल उचललं. काय आहे संपूर्ण प्रकरण? अभिषेक दहावीच्या परीक्षेत नापास झाला. पालकांनी रागवण्याऐवजी, काही बोलण्याऐवजी अपयश साजरे करण्याचा निर्णय घेतला. मुलाला भावनिक आधार मिळावा म्हणून त्याने प्रेरित होऊन मेहनत घ्यावी यासाठी अभिषेकच्या वडिलांनी असा निर्णय घेतला. परीक्षेत तू नापास झाला असशील, पण आयुष्यात नाही. तू पुन्हा प्रयत्न करू शकतोस आणि पुढच्या वेळी यश मिळवू शकतोस, असं अभिषेकला त्याच्या आई वडिलांनी सांगितलं. अभिषेक काय म्हणाला? नापास झाल्यानंतर आई वडिलांनी साथ दिली, अपयशातून बाहेर काढण्यास पाऊल उचललं. त्यामुळे अभिषेक खूप प्रभावित झाला. प्रसार माध्यमांशी बोलताना अभिषेक म्हणाला, मी नापास झालो तरी माझ्या कुटुंबाने मला प्रोत्साहन दिलं. मी पुन्हा परीक्षा देईन आणि पास होईन. पुढे आयुष्यात मी यशस्वी होईन. अभिषेकच्या पालकांचा हा दृष्टिकोन कर्नाटकमध्ये सध्या चर्चेचा विषय बनला.